नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा असा मँगो मिल्कशेक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी सगळ्यात पहिले एका आंब्याचे काप मी करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाववाटी साखर घालायची आहे. त्यासोबतच 500 ml दूध मी फ्रीझरमध्ये 3 ते 4 तासांसाठी ठेवलेलं होतं, ते मी आता यामध्ये घालणार आहे. कुठल्याही प्रकारचं आईस्क्रीम तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही. आता याला व्यवस्थित दळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला झक्कास असा मँगो मस्तानी अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.